सरकार या लोकांची बँक खाती बंद करणार. नेमके कोणाचे Bank Account बंद होणार? सरकारचा नवा आदेश पहा. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. भारतातील बहुतांशी जनता आता बँकिंग सेवेसोबत जोडली गेली आहे. अगदी तळागाळातील व्यक्ती देखील बँकिंग सेवेसोबत जोडला गेला आहे आणि यामुळे भारतात पैशांचे व्यवहार आधीच्या तुलनेत अधिक सोपे आणि पारदर्शक झाले आहेत. आधी भारताच्या ग्रामीण भागात फक्त आणि फक्त कॅशने म्हणजे रोकड व्यवहार होत असे. फारच कमी लोक बँकेच्या माध्यमातून व्यवहार करत असत. मात्र आता परिस्थिती बदलली आहे. देशाच्या ग्रामीण भागातही लोक आता बँकिंग व्यवहाराला प्राधान्य देताना दिसत आहेत. हे सर्व काही होऊ शकलं ते शासनाच्या उत्कृष्ट धोरणांमुळे. दोन हजार चौदा मध्ये सत्ता स्थापन केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्री Jan dhan Yojana सुरू केली आणि या योजनेमुळे देशातील बहुतांश भागांमधील अगदी तळागाळातील नागरिकांचे बँक अकाउंट ओपन झाले. शून्य रुपयात बँक अकाउंट ओपन करण्यात आले आणि यामुळे या योजनेला देशातील नागरिकांनी भरपूर प्रतिसाद दाखवला. डिसेंबर दोन हजार चौदा पर्यंत या योजनेअंतर्गत देशातील दहा पॉईंट पाच कोटी नागरिकांनी जनधन बँक अकाउंट ओपन केले. दरम्यान याच जनधन योजनेअंतर्गत ज्या लोकांनी बँक अकाउंट ओपन केले आहे, म्हणजे ज्या लोकांचे जनधन बँक अकाउंट आहे, अशा लोकांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची कामाची बातमी समोर येत आहे. सरकारने जनधन बँक खाते संदर्भात एक मोठा आदेश काढला आहे. दहा वर्षापासून बंद असलेल्या जनधन खात्यांसाठी पुन्हा केवायसी करणे आवश्यक असल्याचा आदेश केंद्रातील मोदी सरकारकडून जारी करण्यात आला आहे. वित्तीय सेवा सचिव एम नागराजू यांनी बँकांना अशा जनधन खात्यांसाठी नवीन केवायसी नो your customer प्रक्रिया स्वीकारण्यास सांगितले आहे. A T M, mobile banking, internet banking आणि इतर उपलब्ध डिजिटल चॅनल यासारख्या सर्व माध्यमांद्वारे जनधन खात्यांच्या री केवायसीसाठी सर्व प्रक्रियांचा अवलंब करण्याचे सुचवले गेले आहे. सर्व बँकांनी जनधन खाते उघडण्याच्या वेळी सारख्याच उत्साहाने काम करावे आणि ग्राहकांना चांगल्या सुविधा देऊन सर्वांची केवायसी पूर्ण करावे असे आवाहनही त्यांनी यावेळी केले आहे. याशिवाय केवायसी वेळेत पूर्ण करण्यासाठी आवश्यक तेथे अतिरिक्त कर्मचारी तैनात करण्याचे निर्देशही त्यांनी बँकांना दिले आहेत. अर्थातच जर तुमचेही जनधन बँक अकाउंट असेल तर तुम्हालाही केवायसीची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे.
के वाय सी प्रक्रिया जर वेळेत पूर्ण केली गेली नाही तर संबंधित अकाउंट बंद देखील होऊ शकते. यामुळे के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी असे आवाहन करण्यात आले असून यासाठी बँकांना देखील निर्देश देण्यात आले. धन्यवाद.